सो गाईज, तर आता आपण आज आपलं प्लॅनिंग झालं आत्ताच की आता आपण जाणार आहे चिकनची पार्टी करायला.
माझा मी तुम्हाला सांभाळणार आहे. यो. असं काढ यो. अरे उलट काढ.
ती गाण्याकडनं असणार आहे, ती गाण्याकडनं असणार आहे ती.
यो यो.
गाण्याकडनं नाही, ह्याच्याकडनं नाही, बर्थडे बॉय.
गाण्या गाण्या आता आता आपल्याला गाण्याच्या घरी जायचं आहे. तो म्हणतोय की हे बघा, याच्या घरी जायचं आपल्याला.
पाच जण आहेत. पाच जण आहेत.
तर तो बोलतोय पाच जण घरी जाणार त्यासोबत.
पाच जण घरी जाणार आहेत.
हळूहळू तुझा आवाज आहे का नाही माईकच्या पलीकडे जात असेल.
तर तो बोलतोय माझ्या घरी या सांगायला, कारण त्याला सोडणार नाहीत. तर आता घरी जाऊ, त्याच्या घरी जाऊया आता आपण, तर तिकडे भेटूया.
नाजूक आहे.
चाललोय तर तो घरी येऊ नको बोलतोय, पण आपण
तू पण नको, तू पण जा घरी.
प्रेम प्रेम रस्त्याला बाजूला कर.
सगळी जाणार आहे. तर चला बघूया ते घरचे काय म्हणतात ते.
अरे गिरायसाठी सोडा रे असं सांगते.
काका गाण्याला पार्टीला सोडावं जरा. आज दुपारी सांगितलेलं ना तू?
कुठं?
इथं मित्राच्या इथं, राधिका रोडच्या इथं.
हो, पण कुठं करणार? हा,
राधिका रोडच्या इथं.
लय लांब आहे.
लांब कुठं आहे आजी?
किती वाजेपर्यंत?
येतो 10 वाजे. 10च्या वर नाही होत, जास्तीत जास्त 10, त्याच्यावर नाही होणार. आता तुम्हीच म्हणला आता तिथं बनवाय काय, आम्ही फक्त बिर्याणी बनवणार आहे, बाकी नाही.
कुठं घरी बनवणार का?
घरीच की त्याच्या मित्राच्या घरी.
अरे, एवढ्या लवकर जाऊन तुम्ही करणार आहे काय? बिर्याणी करणार आहे इथलं?
हो.
तू जाती का?
आणा इकडं
<laughs>
आणि आणा इकडे, मी देते बनवून.
पण गाण्याच्या घरून परमिशन घेऊन आलोय. तर घरचे ते बोलतात की 10 वाजता हा करेक्ट आला पाहिजे, नाही तर त्याला घरी आल्याला मारणार आहे म्हणून. तर गणेश आला आता.
तिकडे.
आलाय. सामान घेतोय, चिकन बिकन जरा चाललंय. तर बघू आपण पुढे.
इकडं सगळं वातावरण शांत.
टाक रे, पोरं आहे ती.
मसाला टाकतो.
काय आहे ते चिकन मसाला टाक, टाका टाक, काय विषय. पाणी दे, पाणी दे तुम्हाला. काय हे चांगलं आहे का?
ते चांगलं आहे, ते आता
डोकं नाचल्याला कांदा घेऊन.
अरे सॉरी.
ह्याच्यात सगळं आहे.
तर काय इकडे कटिंग सुरू आहे, कटिंग बिटिंग सुरू आहे आता.
आलं लसूण पेस्ट, कांदा बिंदा सगळं आहे.
आणि इकडे चिकन ठेवलं मॅरिनेट करायला.
नियोजन जोरात आहे.
अरे भात टाकला शिजत आता. तर पुढे दाखवतो तुम्हाला काय करणार आहे आता. तर पुढे बघूया.
चल घरी घेऊ.
टोमॅटो बी टाकायचं आता.
हो, तर काय आता आपण कांदा टाकला, आता टोमॅटो टाकूया.
टाक चल.
तर आता आपण चिकनची ग्रेव्ही तयार करतोय, तर त्याच्यात चालू आहे प्रोसेस.
हाय की रे मग हडपाला.
तर तुम्हाला दाखवू आम्ही पुढे व्हिडिओ मध्ये काय काय आपण करणार आहे ते. बरं थांबा जरा, दाखवा जरा, आता दाखव की.
कशाला दाखवते तू?
आता आपण ग्रेव्ही टाकली बनवायला, आता आपण रस्सा बनवणार आहे. आणि हे बघा, रश्श्याचं काम काय इकडे सुरू आहे. साहिल भाऊ यादव कांदा चिरतायत.
अरे पण त्यात मसाले फोन पण सारखा, त्यामुळे काय.
आता हा आता आता.
तर साहिल भाऊ वास घेण्यासाठी आले तिथे. कसा वास येतो त्यासाठी, कसा आहे?
शिजले का बघा, एक पाव बाहेर काढा.
हो,
तू हॉटेल मॅनेजमेंट करतस?
अरे ह्यो करतोय.
पण हॉटेल मॅनेजमेंट नाही करत.
अरे ह्याच्या स्वप्न होतंय.
काहीच मस्त मध्ये आम्ही आता बाहेर बसलोय. हे बघा, साहिल भाऊ यादव इथं बसले आणि सगळी पब्लिक बाबा इकडे मागे बसले.
काय मी
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, गणेश म्हातारी मला दाखवला झालाय.
आत्र्याला घे, त्याने कोशिंबिरी.
हे बघा, आत्र्या इथं बसलेत.
आता आम्ही शिजण्याची वाट बघतोय सध्याला.
तर काय, आता आपलं सगळं तयार झालेलं आहे. हे बघा, ही बिर्याणी आणि हा रस्सा. तर अथर्व भाऊ जरा त्यांना लय भूक लागली या, भूक लय लागली त्यांना.
कुतूहल भूक लय लागली
तर ते बघा, टोपानं पे तू कसं म्हणते ते टोप घेऊन.
कुत्रा चला.
तर आता आम्ही जाणार आहे बाहेर वातावरणात, मस्त थंडगार वातावरणात.
इथे दाखव.
तिकडे जाऊन आम्ही, हे बघा, तिकडे जाऊन आम्ही आता जेवण करणार आहे.
राज म्हणत कसं गम्म आहे.
हे बघा कसं आहे अथर्व. अथर्व भाऊ टोप घेऊन आलेत बरं का टोप.
नियोजन बेकार आहे.
तर पब्लिक, आम्ही या मस्त थंडगार वातावरणात बसणार आहे जेवायला. आता रात्रीचे 9:30 वाजलेत. तर वातावरण बघा तुम्ही, मस्त थंडगार वातावरण आहे. गारपण. तर काय, सगळ्यांना आता भात वाढणं सुरू आहे. पहिलाच आपण हे देतोय रावणला.
<laughs> ए, रावण नाही, सुका
हे घ्या.
टाका अजून,
पाटील.
सुका पाटील, आमचा सुका पाटील आहे बरं का.
टाका अजून काय, टाका अजून.
ते रे बारकं बारकं.
बार काय ते
अरे पाय दुखा लागला.
मला नका घेऊ.
मीठ लागतंय का?
अरे वाढ अजून.
अरे हो की, थांब की जरा 2 मिनिट.
असे चार पाय.
अरे माझ्या ताटात.
अरे खा, खाशील तर होशील. सरू दे तरी लिंबू तुझ्या वरचा. ए धरा.
थांब की तिकडे सरकार मध्ये तिकडे टाकी आम्ही कसं म्हणलोय
धर अथर्व.
टाक इथं विचार.
का तिथे सगळं टाक लिंबू धर तिकडे सगळीकडे फिरव.
गाण्याला बी दे, त्या यशाला बी दे.
गाण्या तुला पण देऊ ना. हो
नाही, बस बस, नंतर घेतो लागेल तसं.
अरे त्याला लावड्या तर विचारून दे की बुचकू टाकल नाही तर तो काय आपल्यासारखा वेळ गावठी.
लागेल नाही संपला. तुला रे दे दे बिंदास दे म्हणतो. थांबा, हे असं द्या बरं का, नंतर घेऊया आपण. रसा बिसा कशा घेताय?
ए ते टोप सर.
काय, आता सगळ्यांचं जेवण झालंय आणि हे बघा साई भाऊ यादव आणि आपले गणेश भाई आता भांडी धुत आहे. हे बघा कसे विषय जरा वेगळाच चाललाय भुताटकीचा. आता गणेश भाऊ गाडी चालवणार नाही तसं म्हणताय, कारण ते खूप घाबरले ते भुताटकीला.
एवढे तो रोज रात्री झोप असतो तेवढा.
हा.
तर गणेश भाई गाडी चालवणार का नाही तुम्ही?
चालेल चालेल.
चालवणार, बर ठीक आहे. तर बघूया आपण आता पुढे.
मी कॅमेरा घेऊन जातो गाडीवर, दिसलं की कॅप्चर करतो.
झालं झालं.
हो आणि त्याला हो, ते सगळ्यांची वाट लागली. आता आपली सगळी पलटण निघाले, बाईक काढायला चालल्या इकडे.
ए हळूहळू जा गण्या, हळूहळू. ए गण्या,
तर बघूया आता आपण पुढे काय होतंय आपल्यासोबत ते. आपण चाललोय आणि गणेश गाडी चालवतात आणि हे बघा, हे पुढे चाललेत कसे दोन जण. आणि आता भीती तर वाटते, पण बघू आता. हे बघा वातावरण सगळं म्हणजे काय होतं ते बघूयात आपण.
काय होतं ते बघूयात आता. बॉईज
वातावरण खूप बेकार आहे, भीती पण वाटते.
पिरगळलेला एक.
चला बघूया आता, पहिल्यांदा अशा टायमिंगला ब्लॉक करतोय. चला बघूया आपण काय काय होतंय. काहीच आता आपण उरबोडी नदी क्रॉस करून आलोय. अजून तरी आपल्याला काय दिसलं नाही. म्हणजे म्हणत तर होती तर उरबोडी नदीला, पण अजून तरी काय दिसलं नाही आपल्याला. त्यामुळे पुढे बघूया. गणेश भाऊ जरा घाबरत घाबरत चालत. गाईज, आता आपण सातारमध्ये एंट्री केली,
पोचलेलो आहे गाई.
पोहोचलोय आता आपण व्यवस्थित. काय आपल्याला तसलं काय भेटलं नाही किंवा असला खतरनाक काय अनुभव आला नाही आपल्याला. तरी पण भीती तर खूप वाटत होती, थंडी तर मजबूत लागते. तर आता घरी जातोय आणि आता जाऊन झोपणार आहे मस्त मध्ये.
झोपताना पण.
बाकीचे लोक येतात ते मागे आहेत. आम्ही खूप स्पीडमध्ये आलेलो कारण खूप भीती वाटत होती. तो चला आपण परत भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. तो बाय बाय. गणेश बाय, एकदा बाय करा.
चला टाटा, उद्या भेट.
Tata, see you, good night.